लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648. कोपरगाव तालुक्यात अनेक गावांमध्ये बिबट्याने धुमाकूळ घालत असतानाच असाच धुमाकूळ घालणारा बिबट्या तालुक्यातील दशरथवाडी येथील गौतम घनगाव यांच्या विहिरीत आज सकाळी पडलेला आढळून आला. त्यास कोपरगाव वन विभागाचे कर्मचारी हे स्थानिक नागरिकांच्या मदतीने पिंजऱ्याच्या साहाय्याने सुखरूप बाहेर काढत असताना वन विभागाच्या तुटक्या फुटक्या पिंजऱ्यातून त्या बिबट्याने वन विभागाच्या हातावर तुरी देत धूम ठोकली आहे. सदरची घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली असून यावेळी वन विभागाच्या भोंगळ्या कारभाराबाबत ग्रामस्थांनी मोठा संताप व्यक्त केला आहे. सुदैवाने सदर बिबट्याने यावेळी कोणावरही हल्ला केला नाही. मात्र सदर बिबट्या त्या परिसरात असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर घटनेमुळे वन विभागाच्या पिंजऱ्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून वन विभागाच्या कारभाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
गागर सारे सगळं तो त्याच्या तळात ए निम्मे.
नाही यार, खालून मोकळंच आहे ते. त्या पट्ट्या जर तिरका पडला ना.